आकाशवाणी MUMBAI. गौरी देशमुख राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गदारोळामुळे आजही लोकसभेचं कामकाज 3 वाजेपर्यंत तर राज्यसभेचं दिवसभरासाठी तहकूब. उत्तराखंडमध्ये बचाव कार्य प्रगतीपथावर, 2 मृतदेह सापडले, 372 जणांची सुखरूप सुटका. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेले निर्णय भारत अमेरिका संबंध धोक्यात आणतील असा डेमोक्रेटिक पक्षाच्या सदस्यांचा इशारा. आणि गाझा शहराचा ताबा घेण्याच्या नेतान्याहूंच्या प्रस्तावाला इस्रायलच्या संरक्षण मंत्रिमंडळाची मंजुरी. भारत छोडो आंदोलनातल्या स्वातंत्र्य सैनिकांना आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आदरांजली वाहण्यात आली. महात्मा गांधींनी पुकारलेल्या या आंदोलनाला उद्या 83 वर्ष पूर्ण होत असून देशाच्या अविरत स्वातंत्र्य लढ्याचा हा निर्णायक टप्पा होता असं राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश यांनी सांगितलं. बिहारमधलं मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर विविध मुद्द्यांवर विविध पक्षांकडून आलेले 20 स्थगन प्रस्ताव त्यांनी फेटाळले. त्याच्या निषेधात सदस्यांनी घोषणाबाजी सुरू केली. या अधिवेशनात व्यत्यय आल्यानं राज्यसभेच्या कामकाजाचे 56 तास वाया गेले असल्याचं हरिवंश यांनी सांगितलं. गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज त्यांनी आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित केलं. लोकसभेत माजी सदस्य सत्यपाल मलिक यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास घेण्याचा प्रयत्न केला. मात्र मतदार याद्या पुनरीक्षणावर चर्चेची मागणी करत विरोधी पक्ष सदस्यांनी प्रचंड गदारोळ केला. सभापतींनी आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 3 वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. खतांची तस्करी आणि साठेबाजी रोखण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याची ग्वाही आज रसायन आणि खतमंत्री JP Nadda यांनी लोकसभेत दिली. प्रश्नोत्तराच्या तासात ते पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते. खतांना जीवनावश्यक वस्तूंचा दर्जा कायद्यानं दिला असून राज्य सरकारांना त्याअंतर्गत काळाबाजार रोखण्यासाठी पुरेसे अधिकार दिले आहेत असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्य सरकारांना पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी आर्थिक आणि तंत्रज्ञान विषयक मदत दिली जात आहे असं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी लोकसभेत पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.
अत्यावश्यक वापराची 4 औषधं आणि 37 औषध फॉर्म्युले यांच्या कमाल किमतीवर मर्यादा आणण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. संसर्ग, हृदयरोग, मधुमेह यावरच्या औषधांचा त्यात समावेश आहे. ब्रँडेड किंवा जेनेरिक औषध विक्रेत्यांनी कमाल किमतीची मर्यादा ओलांडू नये असं राष्ट्रीय औषध मूल्य प्राधिकरणानं म्हटलं आहे. मात्र ज्यांच्या किमती कमाल किमतीपेक्षा कमी आहेत त्यांनी सध्याची किंमत कायम ठेवावी असंही त्यांनी सांगितलं. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी इथं ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे दरडी कोसळून झालेल्या दुर्घटनेत बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. वातावरण निवळल्यावर अडकलेल्यांना लवकरात लवकर बाहेर काढलं जाईल असं सरकारनं सांगितलं. आतापर्यंत 372 जणांना सुरक्षित बाहेर काढून ITBP कॅम्पमध्ये हलवण्यात आलं आहे. 2 मृतदेह सापडले असून 9 जवानांसह 16 जण अद्याप बेपत्ता असल्याची माहिती राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं दिली आहे. आपदग्रस्तांना बाहेर काढण्यासाठी चिनूक आणि MI-17 या विमानांची मदत घेण्यात येत आहे. अडकलेल्यांसाठी पिण्याचं पाणी, औषधं आणि अन्नधान्य हेलिकॉप्टरद्वारे पोचवलं जात असल्याचं उत्तरकाशीच्या जिल्हादंडाधिकाऱ्यांनी सांगितलं. पुरात ज्यांच्या इमारतींचं नुकसान झालंय अशांसाठी सामुदायिक स्वयंपाकघरं उपलब्ध करून दिली आहेत. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी काल रात्री आपत्ती नियंत्रण कक्षातून मदत आणि बचाव कार्याचा आढावा घेतला. दरम्यान चमोली जिल्ह्यात पिपलकुटीजवळ दरड कोसळल्यामुळं बद्रीनाथ आणि हेमकुंड साहिब यात्रा स्थगित करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेले निर्णय भारत अमेरिका संबंधांना धोक्यात आणतील असा इशारा अमेरिकेच्या संसदेतल्या परराष्ट्र विषयक समितीच्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या सदस्यांनी दिला आहे. ट्रम्प यांना कोणत्याही मुद्द्यावर काळजी वाटत असेल तर त्यांनी ती सन्मानपूर्वक पद्धतीनं हाताळावी असा सल्ला खासदार ग्रेगोरी मिक्स यांनी दिला. ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष Luiz Inacio Lula da Silva यांनी काल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केल्याची माहिती प्रधानमंत्री कार्यालयानं दिली आहे. या चर्चेत दोन्ही नेत्यांनी व्यापार, तंत्रज्ञान, ऊर्जा, संरक्षण, कृषी, आरोग्य आणि नागरी संबंध या क्षेत्रातलं सहकार्य वाढवण्यासाठी सहमती दर्शवली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी काल रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी चर्चा केली. लवकरच पुतीन भारत भेटीवर येतील असं त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी डोवाल यांनी रशियन सुरक्षा परिषदेचे सचिव सर्जी शोईगू यांची भेट घेतली. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांना भेटायला तयार नसले तरीही पुतीन यांना भेटण्याची तयारी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दर्शवली आहे. पुतीन, झेलेन्स्की आणि ट्रम्प अशी त्रिपक्षीय बैठक घ्यावी असं अमेरिकेचे राजदूत स्टीव्ह विटकॉफ यांनी गेल्या बुधवारी पुतीन यांना सुचवलं होतं. त्यानंतर पुतीन यांनी ट्रम्प यांची भेट घ्यायला होकार दिला असून ही बैठक संयुक्त अरब अमिरातीत घ्यावी असं सुचवलं आहे. ही भेट पुढच्या आठवड्यात होऊ शकते असं रशियाचे सल्लागार युरी उशाकोव्ह यांनी सांगितलं. तर त्याबाबत अमेरिका अद्याप तपशील तपासत असल्याचं व्हाईट हाऊसच्या प्रसिद्धीमंत्री कॅरोलिन लिव्हिट यांनी सांगितलं. दरम्यान युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेनं रशियाला दिलेली मुदत आज संपत आहे. इस्रायलच्या संरक्षण मंत्रालयाने गाझा शहराचा ताबा घेण्याचा प्रधानमंत्री बिन्यामिन नेतान्याहू यांचा प्रस्ताव मंजूर केला आहे. युद्ध थांबवण्यासाठी 5 कलमी कार्यक्रम या प्रस्तावात मांडलाय. हमासचं पूर्ण निरस्त्रीकरण, गाझातलं सैन्य बाद करणं, सर्व ओलिसांची सुटका, गाझावर इस्रायलचं संपूर्ण लष्करी नियंत्रण आणि हमास किंवा पॅलेस्टीनचं काहीही नियंत्रण नसलेली नागरी प्रशासन व्यवस्था उभारणं या कलमांचा त्यात समावेश आहे. इस्रायली सैन्य गाझाचा ताबा घेण्याच्या तयारीत असून युद्धभूमीबाहेर नागरिकांना मानवतावादी सहाय्य पुरवत राहील. दरम्यान संरक्षण मंत्रालयाची बैठक सुरू असताना या निर्णयाच्या विरोधात पूर्ण इस्रायलमध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शनं होत आहेत. गाझात हमासच्या कैदेत असलेल्या ओलिसांचे कुटुंबीय देखील या निदर्शनांमध्ये सहभागी झाले असल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. ओलिसांना सुखरूप परत आणण्यासाठी समझोता करावा अशी त्यांची मागणी आहे. इस्रायलचे प्रधानमंत्री बिन्यामिन नेतान्याहू यांनी भारताचे राजदूत JP Singh यांना भेटून धोरणात्मक भागीदारीविषयी चर्चा केली. भारत इस्रायल दरम्यान संरक्षण आणि आर्थिक क्षेत्रात सहकार्य वाढवण्याबाबत चर्चा झाल्याचं नेतान्याहू यांनी समाजमाध्यमांवर लिहिलं आहे. त्यानंतर नेतान्याहू यांनी ज्येष्ठ भारतीय पत्रकारांशी संवाद साधला. त्यात स्थानिक घडामोडी आणि भारताबरोबरचे संबंध याबाबतच्या प्रश्नांना नेतान्याहूंनी सविस्तर उत्तरं दिली. JP Singh यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीनं नेतान्याहू यांना शुभेच्छा दिल्या आणि द्विपक्षीय संबंध सकारात्मक दिशेनं पुढे नेण्याचं आश्वासन दिलं.
MUMBAIत 18वा आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकशास्त्र ऑलिम्पियाड 11 ते 21 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. त्यात जगभरातल्या 64 देशातले 300 खगोलशास्त्रज्ञ सहभागी होतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गदारोळामुळे आजही लोकसभेचं कामकाज 3 वाजेपर्यंत तर राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. उत्तराखंडमध्ये बचाव कार्य प्रगतीपथावर, 2 मृतदेह सापडले, 272 जणांची सुखरूप सुटका. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेले निर्णय भारत अमेरिका संबंध धोक्यात आणतील असा डेमोक्रेटिक पक्षाच्या सदस्यांचा इशारा. आणि गाझा शहराचा ताबा घेण्याच्या नेतान्याहूंच्या प्रस्तावाला इस्रायलच्या संरक्षण मंत्रिमंडळाची मंजुरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात.